The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमी. HIMAYATNAGAR शहरामध्ये नगरपंचायत निवडणुका सुरू आहेत, तरी गमतीदार नगरपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. तरी आपल्यासोबत युवासेना शिंदे गटचे तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया HIMAYATNAGAR नगरपंचायतीबाबत आणि निवडणुकाबाबत. काय सांगणार सर?
HIMAYATNAGAR नगरपंचायत या ठिकाणी SHIVSENA Shinde गटाचे एक नगराध्यक्ष पदाचे आमचे तालुका अध्यक्ष रामभाऊ ठाकरे व त्यांच्यासोबत पंधरापैकी सतरा वार्डा सतरापैकी पंधरा वार्डामधले सर्व नगरसेवक पदासाठी शिवसेनेकडून उभे राहिलेले सर्व उमेदवार यांच्या यांच्या सर्वांचा प्रचाराला आता बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीमध्ये सगळी प्रचार यंत्रणा आता इथून पक्षा पक्ष कार्यालयामधून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून आणि सर्व युवा सेनेच्या कार्यकर्त्या सर्वांना एकत्रित घेऊन HIMAYATNAGAR नगरपंचायतमधला हे जे काही विषय जे काही झालेले आहेत ते खाणीचं साम्राज्य असेल, नाल्या नाल्या बिलकुल अजिबात इथलं नाल्याचं पाण्याची बंदिस्त नाल्याची व्यवस्था नाही आहे. दुसरी गोष्ट, स्वच्छ पिण्याचे पाण्याची सुद्धा या ठिकाणी या HIMAYATNAGAR नगर HIMAYATNAGAR नगरवासियांसाठी इथं कुठल्याही पद्धतीची अजून व्यवस्था झालेली नाही आहे. मागील काळामध्ये गत वर्षापासून जेव्हा आमदार साहेब आमचे आमदार आदरणीय बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब आहेत, त्यांनी मागच्या या दुष्काळ दुष्काळ पडला तेव्हा स्वतःच्या याच्यातून त्यांनी टँकरचं हे व्यवस्था लावून इथल्या नगरवासियांना, इथल्या मतदारांना त्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि असे बरेचसे असे असंख्य अशा काही गोष्टी आहेत की या नगरपंचायतमध्ये गेल्या मागच्या काळामधल्या मागच्या सत्ताधाऱ्यांनी हे कुठल्याही काही पद्धतीची व्यवस्था म्हणजे इथल्या नागरिकांना वाऱ्यावर सोडून दिलं. आणि आता इथून येणाऱ्या पद्धती इथून येणाऱ्या जर इथून नगराध्यक्ष पदासाठी जे आमचे रामभाऊ ठाकरे आहेत आता उभा उभे, त्यांना जर इथल्या जनतेने जर सगळे साथ देऊन त्यांना जर प्रचंड मतांनी विजय झाले, विजय होतीलच यात काही शंका नाही आहे, पण सगळ्यांनी आम्हाला भरभरून मतदान देऊन आमच्या उमेदवाराला सर्वांनी जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यावं ही आमच्या सर्वांच्या युवा सेनेच्या माध्यमातून, पूर्ण टीमच्या माध्यमातून आमची कळकळीची विनंती राहील इथल्या जनतेना. कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. कुणी हे आहे, कुणी ते आहे, कुणी असं आहे, पण काम करण्याची पद्धत ही ओरिजिनल फक्त शिवसैनिकांमध्येच आहे. तळागाळातल्या शिवसैनिकाला जिथलं ग्राउंड लेवलचं माहीत आहे तेवढं इथं कुठल्याही माहीत नाही. ऐन टायमाला येऊन ऐन टायमाला मी आम्ही या आम्ही आम्ही हे करतो, आम्ही ते करतो म्हणणाऱ्यांनी असं होणार नाही. ज्यांना माहीत आहे एकदम स्वच्छ निर्मळ मनाचा आणि चांगला माणूस म्हणजे रामभाऊ ठाकरे आहे. प्रत्येकानं स्वतःच्या अंतःकरणाला विरोधक जरी असेल तरी त्यानं स्वतःच्या अंतःकरणाला विचारून पाहावं एक मिनिट की बा या माणसानं कोणाचं वाईट केलं का.
जेही केलं असेल तर किमान चांगलंच केलं असेल, अशा पद्धतीचा चांगला उमेदवार आणि शंभर टक्के विकासाच्याच बाबतीवर काम करणारा माणूस असा उमेदवार आहे. तरी इथल्या पूर्ण मतदारांना, जनतेंना कळकळीची विनंती आहे राहील युवा सेनेच्या माध्यमातून आणि तुमच्या या न्यूजच्या माध्यमातून की तुम्ही आम्हाला, आमच्या उमेदवाराला सर्वांनी सहकार्य करावं आणि सर्व उमेदवार, सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं. नगराध्यक्ष पदासहित एवढी आमची भूमिका राहील आणि आमच्या पक्षाला पक्षवाढीसाठी एक आमचं एक हे ध्येय धोरण आहे.
सर एकंदरीत काही दिवसापासून सर एकंदरीत काही दिवसापासून चर्चा सुरू आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी युती झाली होती आणि काही कारणास्तव ते युती तुटली, त्याचे नेमकं कारण काय तुम्हाला दिसून येते?
नाही, युती झाली. आमच्या वरिष्ठ सर्व आमदार साहेब असतील, हेमंत भाऊ असतील, जिल्हा प्रमुख असतील, तिन्ही जिल्हा प्रमुख असतील, यांनी सर्वांनी बसून अशोकरावजी चव्हाण साहेबापाशी बसून जे फॉर्म्युला ठरवला त्याच फॉर्म्युल्यावर युती झाली होती. युतीत कुठलाही नगराध्यक्ष पद हे बीजेपीला द्यायचं असं युतीमध्ये कुठेही ठरलेलं नव्हतं. नगराध्यक्ष जिथला स्थानिक आमदार आहे ते त्यांचाच नगराध्यक्ष राहील हेही ठरलं होतं. जागा वाटपात जशा हदगावसाठी झाल्या चार, तशा इथेही पण हदगावसाठी झाल्या होत्या पाच, तशा इथं पण चार जागेचा फॉर्म्युला ठरला होता. फॉर्म्युला ठरल्यानंतर हे जे काही आपल्याला हे जे काही आता अवतीभोवती जे दिसत आहे वातावरण की युती नाही झाली, मग युती सगळ्या युतीचा फॉर्म्युला ठरला ठरवून सुद्धा काही स्थानिक लोकांनी इथल्या काही बीजेपीच्या काही इथले जे काही कार्यकर्ते असतील त्यांच्या काही वेगळ्या विचाराने, वेगळ्या अँगलने की बाबा नाही इथं आम्ही असं आहे हे करू शकतो असं नाही, आणि त्याच्यामुळे ही युती तुटली गेली. जे काही झालं असेल हे शिवसेनेला टार्गेट करण्याचं काम झालं, इथल्या उमेदवाराला टार्गेट करण्याचं काम झालं. इथला पक्ष हे शिवसेना हे पक्ष कसा संपला जाईल याच्याकडेही इथल्या काही म्हणायचा उद्देश असा नव्हता, परंतु आपल्याला हे म्हणावं लागेल याच्या कृतीतून की हे सगळ्या गोष्टी हे हे सगळं षडयंत्र आहे याच्यामध्ये. या षडयंत्रामध्ये असं एकदा एकदा वाटायला लागलं की काँग्रेसचंही षडयंत्र याच्यामध्ये असू शकते, कारण काँग्रेसवाल्यांनी जे काही इथले आता आताचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत बीजेपीचे, हे अगोदर काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमधून ते बीजेपीत आले आणि आता बीजेपीमध्ये येऊन आणि यांचे या काँग्रेसचे एक षडयंत्र आहे की यदा कदाचित येतं जर समजा जर ह्या ठिकाणी जर रामभाऊ हा उमेदवार दिला असता किंवा रामभाऊच्या युतीमध्ये जर रामभाऊ उमेदवार म्हणून दिला असता तर इथं शंभर टक्के काहीतरी चित्र म्हणजे त्यांना असं वाटू लागलं की सगळं एक एक साईड होऊन जाईल. या उद्देशानं इथं काँग्रेसची खेळी आहे. ह्या सगळा काँग्रेसमय कार्यक्रम झालेला आहे आणि इथं काँग्रेसनं हे डम्मी कार्यक्रम केलेला आहे, असंही या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही.
आपल्यासोबत होते युवा सेनेचे शिंदे शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष. त्यांच्याकडून जाणून घेतलं येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीबद्दल आणि ज्या चर्चा HIMAYATNAGAR शहरामध्ये युतीबद्दल आहेत त्यांच्यावर पूर्णविराम देण्यासाठी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. धन्यवाद.